सामाजिक, राजकीय, आर्थिक, कला, सांस्कृतिक, कृषी असो वा असो औद्योगिक किंवा असो वैद्यकीय, आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतो देशातील, महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील सर्व क्षेत्रातील उत्तम बातमी. Lokvikas News, खबर महाराष्ट्राची, लोकविकासाची. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सन्मान मिळवताना ग्राम कार्यकर्ता ज्यांनी ज्यांनी आपल्या गावात समन्वय साधला, समाजाला नेतृत्व दिलं, त्यातून गावाची प्रगती साधली, त्यांना ईश्वरानं चांगलं आरोग्य द्यावं, चांगलं मनस्वास्थ्य द्यावं अशी प्रार्थना दीपज्योतीजवळ करूया. या कार्यकर्त्यांसाठी एवढं सांगेन, जिसने भी खुद को समाज के लिए खर्च किया है, दुनिया ने उसी को गूगल पर सर्च किया है. तुमचं योगदान पुढची पिढी लक्षात ठेवेल. त्या सर्व कार्यकर्त्यांना आपण जोरदार टाळ्यांनी त्यांचं कौतुक करूया. आजच्या या पुरस्कारानंतर थांबू नका, जोमानं काम करा असा संदेश देणारी ही दीपज्योत आहे. संत गाडगेबाबा आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या प्रतिमेला तुम्हा सर्वांच्या वतीनं अभिवादन केलं जात आहे. ईश्वराला प्रत्येक माणसापर्यंत पोहोचणं शक्य होईल न होईल, आपण ईश्वराचे दूत होऊया आणि समाजसेवा हीच भक्ती मानून समाजाची अंतर्बाह्य स्वच्छता करूया असा जीवन सिद्धांत जगलेले हे दोन संत, संत गाडगेबाबा आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री अब्दुल सत्तार साहेब यांचंही स्वागत जिल्हा परिषदेच्या वतीने केलं जात आहे. विकास मीना साहेबांना मी पुन्हा एकदा विनंती करेन की जिल्हा परिषदेच्या वतीनं हे स्वागत आपण करावं. अब्दुल सत्तार साहेबांचं स्वागत. अतुल सावे साहेबांचंही स्वागत केलं. प्रधान सचिव संजय खंदारे साहेब, आपलंही स्वागत केलं जात आहे झेडपीच्या वतीनं, कृपया स्वीकारावं. स्वच्छ भारत मिशनचे अभियान संचालक ई रवींद्रन यांचंही स्वागत केलं जात आहे. विकास मीना साहेबांच्या हस्ते हे स्वागत केलं जात आहे.
स्वागत स्वागत केलं जाते, कृपया स्वीकारावं. आणि शेखर रौंदळ, अतिरिक्त अभियान संचालक, यांचंही स्वागत जिल्हा परिषदेच्या वतीने केलं जाते. धन्यवाद. मित्र हो, आजच्या रस्त्याच्या कडेला अंधारात कसे तरी घाईघाईत लाजे काजेनं शौचविधी उरकत असत, पण ते चित्र आता पूर्णपणे पुसलं गेलंय. आणि हे श्रेय जातं महाराष्ट्र शासनानं 2000 सालापासून सुरू केलेल्या हागणदारी मुक्त अभियानाला आणि त्याला जोडीला बंद केलेलं आहे. त्यामुळे आपल्यालाच हा अवतार व्हावा लागेल, ईश्वराचा अंश व्हावं लागेल. आणि या भावनेनं काम करणारे दोन संत गाडगे बाबा आणि संत तुकडोजी महाराज, त्यांनी समाजसेवेमध्ये देव शोधला आणि हे काम स्वच्छतेचं त्यांच्या काळात उभं केलं. त्याचं आज हे स्वरूप आपण पाहतोय. संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियानांतर्गत ही TCL dozer machine आणि कॉयर बोर्ड अंतर्गत ग्रामपंचायतीच्या माध्यमातून काथा व्यवसाय उद्योग उभारण्यात आला. परुळे बाजार. करता वापर. प्रथम क्रमांक सिंधुदुर्ग जिल्हा, वेंगुर्ला तालुका, परुळे बाजार. मृत 2020-21 आणि 21-22 एकत्रित एक स्पर्धा घेतली होती, तिचे विजेते तिसरा क्रमांक विभागून देण्यात आलाय. 2019. यानंतर 2019-20 सालासाठीचे विशेष पुरस्कार 3 ग्रामपंचायत. ग्रामपंचायत सुसज्ज ग्रंथालय आहे स्वतःच आणि व्यायामशाळेची सुविधा ग्रामपंचायतीनं दिलेली आहे. तिसऱ्या क्रमांकाची मानकरी 2018-19. जोरदार टाळ्यांनी त्यांचं कौतुक करूया. अधिक चांगलं काम करण्यासाठी प्रेरणा तुमच्या टाळ्यांमधून मिळणार आहे. त्यांनी सुद्धा मान स्वीकारण्यासाठी ग्रामपंचायत सदस्यांच्या बरोबरीने मंचावर यायचं. मुलगी जन्मदर वाढवण्यासाठी प्रति मुलगी 2020 वर्षांकरता मुदत ठेवून 75% जास्त गुण प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्याला 1000 रुपयांचं प्रोत्साहन बक्षीस.
थंड आणि शुद्ध पाण्याचे
नगरमध्ये राज्यस्तरीय संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता पुरस्कार तथा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम स्पर्धा याचे राज्यस्तरीय पारितोषिक वितरणाचा समारंभ आज आपला या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमासाठी आदरणीय पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचे आदरणीय पालकमंत्री महोदय आदरणीय सत्तार साहेब, त्याचबरोबर आदरणीय मंत्री गृहनिर्माण अतुल सावे साहेब, भागवत कराड साहेब, त्याचबरोबर सन्मान्य लोकप्रतिनिधी, मान्य जिल्हाधिकारी, मान्य विभागीय आयुक्त आणि त्याचबरोबर सर्व राज्यातील मुख्य कार्यकारी अधिकारी, डेप्युटी CO, BDO आणि जे काही पुरस्कारार्थी सरपंच, ग्रामसेवक आहेत सर्व उपस्थित होते. हा जो काही संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता पुरस्काराचा कार्यक्रम आहे हा साधारणपणे 2000 ते 2001 या वर्षापासून साधारणपणे 24 वर्षापासून सुरू आहे. यामध्ये सर्व लोकसहभागातून ग्रामीण भागाची स्वच्छता करणे हा त्याचा एक प्रमुख उद्देश आहे. स्वच्छतेची एक चळवळ निर्माण व्हावी, लोकांना स्वच्छतेच्या सवयी लागाव्यात आणि आपल्या घरात स्वच्छता असावी, घराचा परिसर स्वच्छ असावा, अंगण स्वच्छ असावं आणि सर्वांनी जर आपलं अंगण आणि आपलं घर स्वच्छ ठेवलं तर आपोआपच गावं स्वच्छ होतील. आणि संत गाडगेबाबा यांच्या ज्या स्वप्नातील किंवा महात्मा गांधी यांच्या स्वप्नातील जो ग्रामीण भाग जो स्वच्छतेचा होता तो त्यांचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम जे आहे ते या अभियानाच्या माध्यमातून सुरू आहे. आणि त्यानंतर ज्याचं विस्तारित स्वरूप जे आहे ते स्वच्छ भारत मिशन या माध्यमातून याचं विस्तारित स्वरूपामध्ये मोठ्या स्वरूपात सर्व प्रकारची स्वच्छतेची कामं आपण घेत आहोत. आणि या निमित्ताने लोकांना प्रोत्साहन देणे, ज्यांनी राज्यभरामध्ये चांगली कामं केलीत त्यांना पारितोषिक किंवा पुरस्कार देऊन त्यांचं मनोबल वाढवणे, त्याचबरोबर बक्षीस स्वरूपामध्ये विकास कामांसाठी काही निधी उपलब्ध करून देणे आणि इतरांनाही त्याच्यापासून प्रोत्साहन मिळावं अशा उद्देशाने हा दरवर्षी आपण राज्यस्तरीय पुरस्काराचा कार्यक्रम आयोजित करत असतो. त्यानिमित्ताने हा कार्यक्रम आज आपण या ठिकाणी संपन्न केलेला आहे. धन्यवाद.
गावांना काय आवाहन कराल सर ज्यांना पुरस्कार मिळाला आहे त्यांना?
ज्या गावांना पुरस्कार मिळालेला आहे त्यांना विशेष विनंती असेल की त्यांना जो काही पुरस्काराचा निधी प्राप्त मिळालेला आहे, बक्षिसाचं रक्कम मिळालेली आहे, साधारणपणे 40 लाख, 30 लाख, 25 लाख, 15 लाख, 12 लाख अशी जी काही रक्कम मिळालेली आहे ती त्यांनी विकास कामासाठी खर्च करावी. त्याच्यातून अधिक आपले गावं सुंदर कशी होतील, स्वच्छ कशी होतील आणि त्यातून आपल्या ग्रामीण जनतेचे किंवा आपल्या ग्रामपंचायतीच्या नागरिकांचं आरोग्यमान कसं उंचावेल यासाठी तो निधीचा आपण वापर करावा. आणि भविष्यातील शासनाच्या ज्या ज्या चांगल्या योजना असतील, जे जे अभियान असतील यामध्ये त्यांनी हिरिरीने भाग घ्यावा आणि त्याचबरोबर त्यांच्या अनुभवातून आणि त्यांनी जे केलेले कामं आहेत ते इतरही आपल्या तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या इतर गावांपर्यंत त्यांनी पोहोचवण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून त्यांचं अनुकरण करून आपले जिल्हा, आपलं राज्य लवकरात लवकर आपण स्वच्छ आणि हागणदारीमुक्त, त्याचबरोबर एक आदर्श राज्य आपण निर्माण करण्यासाठी आपला पुढाकार घेणं त्यासाठी आवश्यक आहे. Thank you.